शिक्षक भरतीसाठी घेण्यात आलेल्या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल तब्बल सत्तर दिवस होऊनही अजूनपर्यंत लागलेला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये जे आहे ते संभ्रमाचं वातावरण पाहायला मिळतं. खरं तर या परीक्षेचा निकाल पंचेचाळीस दिवसात लागणं अपेक्षित होतं, मात्र निकालाला उशीर झाल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये कुठेतरी नैराश्याचं वातावरण सुद्धा या निमित्तानं पाहायला मिळतं. आपल्यासोबत उमेदवार सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, सत्तर दिवस झालेत अजून सुद्धा टेटचा निकाल लागला नाही.
नमस्कार, मी Tushar Deshmukh, युवा विद्यार्थी असोसिएशन. सद्यस्थितीत राज्यामध्ये शिक्षक भरतीसाठी महत्त्वपूर्ण असलेली अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी या संदर्भात न्यायासाठी तळमळणाऱ्या परीक्षार्थ्यांचा आक्रोश अन्यायाच्या छायेखाली दडपला जातोय असा एकंदरीत प्र परिणाम होतोय. याच अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीसाठी राज्यातून जवळपास दोन लाख छत्तीस हजार आवेदनपत्र दाखल झाली. या परीक्षेचे आयोजन राज्य परीक्षा परिषदेकडून करण्यात आले. त्यामध्ये त्या परीक्षा ऑनलाईन पद्धतीने I B P S मार्फत घेण्यात आली. राज्यातील विविध जिल्ह्यात याची परीक्षा केंद्रे होती. अशा स्थितीत अनेक सेंटरवरती गैरप्रकार घडल्याचे आम्ही निवेदनाच्या माध्यमातून परीक्षा परिषदेकडे सन्माननीय आयुक्त महोदयांकडे निदर्शनास आणून दिली आणि संबंधित परीक्षा केंद्राच्या C C T V footage आम्हाला मिळण्यात यावी, त्याबाबत स्पष्टता करण्यात यावी अशाही पद्धतीची मागणी केली. सोबतच कुठल्याही परीक्षेचा निकाल हा नियमाप्रमाणे पंचेचाळीस दिवसात लागणे अपेक्षित असताना आज घडीला सत्तर दिवस उलटले. अशा स्थितीत वेगवेगळ्या माध्यमाद्वारे, प्रसारमाध्यमाद्वारे, प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आयुक्त महोदया यांनी सांगितले येत्या आठवड्याभरात येत्या आठवड्याभरात असं करताय कमालीचा कालावधी उलटून गेलाय. अशा स्थितीत विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणावर संभ्रमात आहेत. आणि दुसरीकडे सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे राज्यामध्ये मार्क वाढवून देण्यासाठी एक खूप मोठ्या प्रमाणावर टोळी सक्रिय झाली आहे. अशा स्थितीत वर्षानुवर्ष अभ्यासिकेत अभ्यास करून स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी ज्यांनी जीवाची परा पराकाष्ठा केली असे विद्यार्थी संभ्रमात आहेत. त्यामुळं परीक्षा परिषदेला वेळोवेळी मागणी केली आहे आपल्याकडून सखोल बाबीची चौकशी व्हावी आणि त्याबाबत स्पष्टपणे खुलासा करण्यात यावा, अन्यथा कोणी जर दोषी आढळले तर त्यावर कडक कार्यवाही करण्यात यावी. याचे या पुढील काळात पेपर फुटीवर जो मागील काळामध्ये विधानभवना विधान विधिमंडळाच्या अधिवेशनात जो परीक्षा पेपर फुटीवर कायदा करण्यात आला त्या कायद्याचं कुठेतरी प्रभावीपणे अंमलबजावणी होती हे महाराष्ट्राच्या जनतेला कळेल तरी.
काय सांगाल, ज्या पद्धतीने यांनी सांगितलं की सत्तर दिवस झाले निकाल लागला नाही, यामुळे काय वाटतंय, संशय वाटतं?
शिक्षक भरतीचा जो निकाल आहे साधारणतः पंचेचाळीस दिवसामध्ये जाहीर करणं अपेक्षित होतं, परंतु I B P एसच्या मार्फत परीक्षा घेतल्यानंतर आज सत्तर दिवस होऊन पण निकाल जाहीर केला नाही. विद्यार्थ्याच्या मनामध्ये असं भ्रमण आहे की मनामध्ये की पैसे देऊन सेटिंग लावून एक प्रकारे मार्क वाढून दिले जात आहेत असे आमच्या आसपास वातावरणामध्ये वातावरण चालू आहे. तर हे शिक्षक भरतीमध्ये जे घोटाळे होत आहेत त्या घोटाळ्यापासून आम्हाला संरक्षण ताबडतोब करून द्यावे.
म्हणजे हेराफेरा करण्यास हेराफेरी करण्यासाठी निकाल लांबवला जातोय असं तुम्हाला म्हणायचं?
एकंदरीत हेराफेरी करण्यासाठी I B P एसकडून दोन वेळेस निकाल शिक्षण परिषदेकडे आला असताना परत अजून तिसरी वेळेस निकाल परत दिले I B P एसने असे आयुक्ताने सांगितलेले आहे. तरी असं परत परत निकाल का देत आहात?
जर शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला पारदर्शकता पाहिजेत असेल तर एक वेळेस घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये काही विश्वास नाही का? असं परत परत निकाल देऊन त्याच्यामध्ये संभ्रम निर्माण जास्तीत जास्त होत आहे.
काय सांगाल, अनेक वेळा पत्रव्यवहार केले, काही उत्तर मिळाले का?
I B P एसला खूप वेळेस विद्यार्थ्यांनी मागणी केली, पण त्यांनी सतत पुढील आठवड्यात पुढील आठवड्यात असं म्हणत म्हणत त्यांनी जवळपास चाळीस दिवस असेच ढकलत गेली, जवळपास सत्तर दिवस होऊन गेली, पण अजून निकालाची प्रतीक्षामध्येच आहोत आम्ही. आणि असं या घोटाळ्याच्या संभ्रमामध्ये आमचे जे विद्यार्थी आहेत आम्ही सर्वजण खूप नैराश्यामध्ये जगत आहोत. आता आम्हाला अशी वेळ आहे की जर आता आम्ही चार चार पाच पाच वर्षापासून तयारी करूला, दोन हजार बावीसच्या भरतीनंतर आम्ही तयारीला लागल्या तर अजून आमची तयारी चा चालूच आहे. मग आता जर असे घोटाळे करून जर विद्यार्थी लागत असेल तर मग आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही आमच्याकडे. मग आता विद्यार्थी खूप नैराश्यामध्ये जगत आहेत. आयुक्तांना पण समजलं पाहिजे की आज सत्तर दिवस होऊन गेलेत, पण त्यांनी कोणतीच प्रतिक्रिया नाही. फक्त त्यांचा एकच आहे शब्द की पुढील आठवड्यात. हा त्यांचा पुढील आठवडा काय एक वर्ष चालते चालतो का काय असं संभ्रम संभ्रम आमच्यामध्ये निर्माण झालेला आहे.
निश्चित आपण बघतोय दुसरे उमेदवार सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, ज्या पद्धतीने यांनी सांगितलं की पुढील आठवड्यात निकाल लागेल असं अपे- अपेक्षित धरू, जेव्हा निकाल लागेल तो पारदर्शक असेल का?
नमस्कार, मी आनंद शिंदे, स्पर्धा परीक्षार्थी. कसं आहे सर, शिक्षक भरती म्हणून शिक्षक भरतीच नाही आहे. कुठलीही भरती घ्या, कुठलीही परीक्षा घ्या, या सरकारचं असंच चालू आहे. उगा आश्वासनं देतात, आश्वासनाची त्या माती करतात. आता प्रामाणिकपणे तुम्हाला प्रांजळपणे सांगायचं म्हणजे अभ्यासिकेमध्ये सर उमेदीचं वय असते, आयुष्य एकदाच असते. अशी वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष यांना असे म्हणजे पेपर हे करणार, एक तर पेपर काढला, जाहिरात काढली, त्याची परीक्षा लवकर होत नाही, परीक्षा लवकर झाली तर निकालाला उशीर होतो, निकाल बरं निकाल पारदर्शकपणे लागेल याची शाश्वती नसते. प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यावर हा पूर्णपणे अन्याय आहे सर. हा कुठेतरी शासनानं गांभीर्याने घेण्याचा विषय आहे, एवढीच माझी प्रामाणिक अपेक्षा आहे.
विद्यार्थी म्हणून पुढची काय भूमिका असणार आहे?
शिक्षक भरतीचा निकाल लवकरात लवकर जाहीर करावा त्यांनी. आणि इथे बरेच आता हा नवीन मोंढा परिसर आहे, इथे बरेच पोलीस भरतीचे मोठ्या प्रमाणामध्ये मुलं तयारी करतात, तर त्यांच्यासुद्धा संतप्त भावना आहेत की लवकरात लवकर पोलीस भरती जाहीर करावी. रिक्त जागा खूप महाराष्ट्रामध्ये रिक्त जागा आहेत, ती किंवा रिक्त जागा तरी भरल्या जाव्या एवढी विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. नवीन भरतीचा हा पुढचा विषय आहे.
निश्चित आपण बघतोय टेटची परीक्षा दिलेले हे सगळे विद्यार्थी होते, उमेदवार होते. तब्बल सत्तर दिवस होऊनही अद्यापही निकाल लागला नाही आणि निकाल लागल्यानंतर तोही संशयास्पद असेल अशी शंका सुद्धा या विद्यार्थ्यांनी उपस्थित केली. आता काय होतं हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Nanded.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.